नगर मनमाड रस्त्यावर अपघातांची मालिका सुरूच. नगर मनमाड महामार्गावरील अपघातांची मालिका थांबण्याचं नाव घेत नसून पुन्हा एका तरुणाचा मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वांबोरी फाटा परिसरात बुधवारी सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान झालेल्या अपघातात सागर साहेबराव रंधवे, राहणार अगस्थान, तालुका पाथर्डी या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सागर रंधवे, वय वर्ष अठ्ठावीस, हे वरवंडी येथे आपल्या बहिणीला भेटण्यासाठी आले होते. बहिणीला भेटल्यानंतर सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान परत नगरच्या दिशेनं आपल्या दुचाकी क्रमांक सोळा डी क्यू एकोणऐंशी एकोणसाठ यावरून जात असताना वांबोरी फाटा येथे त्यांचा तोल जाऊन घसरून रस्त्यावर पडले असता मागून येणाऱ्या अज्ञात चारचाकी मालवाहतूक वाहनाचे चाक थेट त्यांच्या डोक्यावरून गेल्यानं ते जागीच ठार झाले. अपघातानंतर अज्ञात वाहनाचा चालक पसार झाला असून घटनास्थळाचा दृश्य अंगावर शहारे आणणारा होता. गेल्या पंधरा दिवसात नगर मनमाड महामार्गावर हा पाचवा बळी ठरलाय. त्यामुळे हा रस्ता प्रत्यक्षात मृत्यूचा सापळा बनल्याची भावना नागरिकांतून व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे बुधवारी सकाळीच नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीच्या मागणीसाठी राहुरी फॅक्टरी येथे नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन छेडलं होतं. आंदोलन संपल्यानंतर काही तासातच पुन्हा एका तरुणाचा बळी गेल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप पसरलाय. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की महामार्गाची दुरवस्था, वाहनांचा वेग आणि शासन प्रशासनाची उदासीनता यामुळे अपघातांचं प्रमाण वाढतंय. तातडीनं रस्ता दुरुस्तीचं काम सुरू न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.